पहलगाम हल्ल्यातील कोणालाही सोडणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा इशारा. दहशतवादी हल्ला झाल्याचे समजताच सौदीतून परत फिरले. काश्मीरमधील पहलगाममध्ये मंगळवारी 22 एप्रिल रोजी दुपारी झालेल्या हल्ल्यानंतर एकूण 26 जणांचे प्राण गमावले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पहलगामचा आतंकी परिस्थितीची माहिती मिळताच सौदी अरेबियातून ते भारतात परतले आहेत. मंगळवारी सकाळी 2 दिवसांच्या सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर पंतप्रधान रवाना झाले होते. हल्ल्याची माहिती मिळताच सौदी अरेबियाहून परत येताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानी हवाई हद्दीचा वापर केलेला नाही. 2019च्या पुलवामा हल्ल्यानंतरचा हा सर्वात घातक हल्ला मानला जातोय. या हल्ल्याची माहिती मिळताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दौरामध्येच थांबवला आणि ते दिल्लीला रवाना झाले. जेद्दाहून परतताना पंतप्रधान मोदींचे विमान IF Boeing 777-300ने पाकिस्तानी हवाई हद्दीचा वापर न करता भारतात परतले. सौदी अरेबियाला जाताना पाकिस्तानचा हद्दीचा वापर करण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियात असताना गृहमंत्री अमित शाह यांनी पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याची माहिती दिली. पंतप्रधानांनी सोशल प्लॅटफॉर्म एक्स या माध्यमावर पोस्ट करत हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे आणि या हल्ल्यात जे कोणी सहभागी असतील त्याला सोडलं जाणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. पीडितांच्या कुटुंबियांना सांत्वन दिलेलं आहे. या भयानक हल्ल्यामागे जो कोणी असेल त्याला शिक्षा केली जाईल असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. आम्ही त्यांना त्यांच्या अजेंड्यात यशस्वी होऊ देणार नाही. दहशतवादाविरोधात लढण्याचा निर्धार दृढ आणि दृढच आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.